KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
व्हाट्सएपग्रुप मी मुरूमकरला दहा वर्षे पूर्ण, अकराव्या वर्षात पदार्पण. समाज माध्यमातून जोपासलं एकीचं नातं, सुखदुःखात सहवास. मुरुम, तारीख दोन. येथील भीमनगर येथील तत्कालीन सुशिक्षित बेरोजगार तरुण राहुल कांबळे उर्फ आर के बाबा सध्या ते शिक्षक म्हणून सोलापूर जिल्ह्यातील मोडनिंब येथे कार्यरत आहेत. त्यांनी सन दोन हजार तेरा साली समाज माध्यमातील व्हॉट्सअपवर मी मुरुमकर नावाने ग्रुप बनविला. या ग्रुपला दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दहा वर्षे पूर्ण होऊन आज रोजी ग्रुपने अकराव्या वर्षात पदार्पण क केलं आहे. गेले दहा वर्षापासून व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून अनेक जातीगोतींना एकत्र ठेवत असंख्य समाज उपयोगी कार्य करणारी मुरुम शहर व परिसरातील एक प्रेरणादायी ग्रुप म्हणून मी मुरुमकर ग्रुप नावारूपाला आले आहे. अगदी छोट्या मोठ्या सण उत्सव असो वा राजकीय घडामोडी असो, शैक्षणिक विषय असेल, सामाजिक विषय असेल, असे अनेक विषयावर, त्याचबरोबर हॉलिवूड बॉलिवूड चर्चासोबत ग्रुपवरच क्रिकेटच्या सामन्याचा थरारही रंगत असतो. अनेक सदाबहार जुने गाणे असो किंवा दादा कोंडके, निळू फुले यांचे डायलॉगबाजी असो, ग्रुपवर सदैव चर्चा रंगतदार असते. प्रत्येकाचे सुखदुःखात मी मुरुमकर ग्रुप सदैव सहभागी असते. मग ते कुणाचा वाढदिवस असेल, कुणाची योग्य कामासाठी निवड असेल, त्यांच्यावर शुभेच्छा वर्षाव, तर कुणाचा दुःखद निधनाला अभिवादन करायलाही ग्रुप कधी विसरत नाही. जागतिक स्तराबरोबर देशातील, राज्यातील प्रत्येक घडामोडीवर ग्रुपमधील सदस्य सदैव तत्पर दाखवत चांगली वाईट गोष्टीची माहिती आणि त्यावर चर्चा घडवून आणण्यासाठी अनेक तज्ज्ञ सदस्य कायम झोपलेली असते. वादविवाद, संवाद कायम या ग्रुपवर घडत असतात. मात्र या ग्रुपने कधी कुणाचे मन दुखावले नाही. मी मुरुमकर ग्रुपला जॉईन होण्यासाठी अनेक इच्छुक असतात. या ग्रुपमध्ये विविध क्षेत्रातील दिग्गज तज्ज्ञांचा समावेश आहे. त्यामुळे विविध विषयाची अचूक माहिती या ग्रुपच्या माध्यमातून मिळते व त्याचबरोबर खोट्या माहितीचा तात्काळ खंडणी या ग्रुपच्या माध्यमातून केली जाते. अनेक जातीगोतींचा या ग्रुपमध्ये सदस्यांचा समावेश आहे. ग्रुपमध्ये सध्या चारशे एकतीस सभासद असून चार ॲडमिन ग्रुपचा काम पाहत आहेत. एकंदरीत समाज माध्यमातील व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ही समाजासाठी चांगले कार्य करता येते, याचे उत्तम उदाहरण म्हणजेच मी मुरुमकर ग्रुप. वाईट गोष्टींना टाळून चांगले उद्देश डोळ्यासमोर ठेवून समाज माध्यमातून जनजागृती करता येते. यासाठी मूलतः आपल्यात जागरूकता आणणे आणि चांगल्या व्यक्तीचे संगत गुण बाळगणे महत्त्वाचे असते. अनेक ग्रुप बनले, संपुष्टात आले, मात्र मी मुरुमकर ग्रुप मात्र दहा वर्षे पूर्ण करून अकराव्या वर्षात त्याच जोमाने पदार्पण केले आहे.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.